राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या गाडीवर आमदार असे स्टिकर चिटकवलेले दिसून आले आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांनाच हे स्टिकर आपल्या गाडीवर लावण्याची परवानगी असते. मात्र उमेश पाटील यांनी आमदारकीचे स्टिकर आपल्या गाडीवर कसे लावले, असा प्रश्न उपस्थित होत आहे. एरवी नियमबाह्य कामावर कडक भूमिका घेणारे उपमुख्यमंत्री अजित पवार हे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या या नियमबाह्य वागण्यावर कोणती भूमिका घेतात, याकडे सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले. उमेश पाटील हे सोमवारी दुपारी 4:30च्या सुमारास पत्रकार परिषद घेण्यासाठी सोलापुरात आले होते. त्यांनी शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद संपवून परत जात असताना त्यांच्या गाडीवर लावण्यात आलेले आमदारकीचा लोगो असलेले स्टिकर दिसून आले. त्यानंतर हा प्रकार उघड झाला. आमदार हे स्टिकर केवळ विधान परिषद आणि विधानसभा सदस्यांनाच लावण्याची परवानगी असते. महाराष्ट्रात कुठेही गेले तरी त्यांना टोल भरावा लागत नाही. टोलमधून आमदारांना सवलत देण्यात आली आहे. तसेच इतरही सुविधा आमदारांना असतात. मात्र आमदार असलेला लोगो अनधिकृतपणे कोणी आपल्या वाहनांवर लावत असेल तर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. उमेश पाटील यांच्या गाडीवर लावण्यात आलेले स्टिकर त्यांना नेमकं कसं मिळालं, हा प्रश्न आहे. पण हल्ली बनावट स्टिकर तयार करून देणारी टोळी अनेक शहरात दिसून येते. उमेश पाटील यांची MH 04 HD 5565 क्रमांकाची गाडी सोमवारी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहाबाहेर उभी होती. त्या गाडीवर आमदार असा लोगो असलेल्या हिरव्या रंगाचे स्टिकर चिटकवण्यात आल्याचे दिसून आले. महाराष्ट्रात डमी आमदारांचे पेव फुटल्याचे दिसून येते. अनेक जण हौस म्हणूनही आमदारकीचा लोगो असलेले स्टिकर आपल्या गाडीवर लावून हुशारकी मारत फिरत असतात. पुणे जिल्ह्यात या डमी आमदारांच्या गाड्या मोठ्या प्रमाणात दिसून येतात. वर्षभरापूर्वी अशा डमी आमदारांवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आमदार म्हणून मिरवण्याची हौस काही लोकांची फिटत नसल्याचे दिसून येते. दरम्यान या प्रकरणावर उपमुख्यमंत्री अजित पवार काय भूमिका घेणार, आपल्या जिल्हाध्यक्षांवरती कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.